नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी सुंदर अशी ही तक्षशिला पैठणी. महाराष्ट्रातील महीलांच्या मनावर अधिराज्य करणारी ही तक्षशिला पैठणी आणि त्यातील अतिशय सुंदर आणि मनमोहक असा कलर मी वेअर केला आहे. ट्रेंडिंग असा हा व्हायरल असा हा कलर अंजिरी कलर पाहू शकता तुम्ही, अतिशय सुंदर आहे हा कलर. साडीचा पदर तुम्हाला भरजरी मिळणार आहे. अतिशय सुंदर असा हा पदर आहे बघा, अतिशय सुंदर असा हा पदर आणि तुम्हाला जे काठ आहेत ते वरती आणि खालती दोन्ही बाजूला ब्रॉड असे अवेलेबल आहेत. साडीचं फॅब्रिक म्हणाल तर अतिशय सॉफ्ट आहे, सेमी सिल्क आहे. साडीची बॅक साईड पाहू शकता, पदर तुम्हाला कुठेही धागे दोरे मिळणार नाहीत. फिनिशिंग अतिशय सुंदर आहे आणि ह्या साड्यांमध्ये कलर ही अतिशय सुंदर आणि मनमोहक असे आलेले आहेत. तर पहिला कलर आहे हा वाईन कलर, पाहू शकता तुम्ही, सुंदर असे हे कलर आहेत, वाईन कलर. दुसरा आहे पेट्रोल ब्ल्यू कलर, हा पहा पेट्रोल ब्ल्यू कलर, अतिशय सुंदर असे हे कलर तक्षशिला पैठणीमध्ये उपलब्ध आहेत. पुढचा कलर आहे मरून कलर, पहा हा मरून कलर. आणि चौथा अतिशय सुंदर असा मेहंदी कलर. खूपच सगळेच कलर खूपच सुंदर आहेत आणि मनमोहक आहेत आणि हे कलर्स तुम्हाला अवेलेबल असणार आहेत बालाजी कलेक्शनला. बुकिंग नंबर आहे नव्याण्णव दोन अकरा अकरा तीन अठ्ठ्याऐंशी.